शारीरिक श्रमाने माणूस जितका थकत नाही तितका तो मानसिक ताणाने थकून जातो. एक वेळ कष्टाची कामे शांत झोप तरी देतात, पण मानसिक ताण ती झोपही आपल्यापासून हिरावून घेतो. मित्रांनो, जीवन म्हणजे चढउतार, ज्याला इंग्रजीमध्ये अप्स अँड डाऊन्स असे म्हणतात. हा चढउतार प्रत्येकाचे जीवन सुरळीत चालवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण जीवनात चढउतार नसेल तर जीवन जगण्याला कसलाही अर्थ राहत नाही. हेच बघा ना, आपण रोज जेवणात एकसारखे पदार्थ घेत नाही. कधी गोड, कधी आंबट, कधी तिखट तर कधी नमकीन असा आलटून पालटून आहार घेतोच की. असंच माणसांच्या भावनासोबतही घडतं. आपले विचार कोणत्या दिशेला वाहत आहेत आणि त्यांना प्रतिक्रिया देण्याची आपली क्षमता म्हणजेच विवेकशीलता कशी आहे यावर आपल्या जीवनातील सुखदुःख विसंबून असतात. आपण जर मनातून शांत नसलो तर आपल्याला कुठल्याच गोष्टीत आनंद मिळत नाही. आपल्या आजूबाजूचे वातावरण कितीही आनंदी उत्साही असेल, मांगल्यपूर्ण घटना घडत असतील तरी देखील आपल्याला जरा देखील आनंद मिळत नाही. अर्थातच हे मानसिक अशांततेमुळे होतं. म्हणूनच मानसिक शांतता हरवण्यामागची कारणे आणि त्यावरील उपाय कोणते हे आज आपण येथे जाणून घेऊया. नेहमी एखाद्या गोष्टीबद्दल चिडचिड वाटणे, रागावणे, एखादी गोष्ट मनाला लावून घेणे, एखाद्या बोचट बोलण्याचा त्रास होणे, न आवडणारी गोष्ट करत राहणे, निघालेल्या प्रत्येक दिवसाचे रुटीन तेच तेच म्हणजे एकसारखे असणे, इच्छांची पूर्ती होण्यात अडचणी येणे, ही आणि अशी बरीच कारणे आपले मानसिक संतुलन बिघडवण्यास पुरेशी ठरतात. पण आपण याचा नीट विचार केला, त्यांना व्यवस्थित समजून घेतलं तर मानसिक ताण हा कधीच येणार नाही. नकारात्मक माणसं, नकारात्मक चर्चा, नकारात्मक वातावरण या बाबी एखाद्या विषारी सापासारखे असतात. नकारात्मक माणसासोबत आणि नकारात्मक वातावरणात राहण्याने आपण कधीच आनंदी उत्साही राहू शकत नाही. बरोबर आहे ना?
म्हणून सर्वप्रथम नकारात्मक गोष्टीपासून दूर राहायला पाहिजे. हे सर्वप्रथम स्वतःशी गाठ मारून ठेवा. हे कधी चुकूनही विसरू नका. ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत त्याचा विचार न करणे कधीही चांगलेच. विनाकारण वायफळ गोष्टीत नाक खुपसून आपल्या डोक्याला ताण देण्यात कसला आलाय शहाणपणा. स्वतःला वेळ द्यायला शिका. आपल्याला काय आवडते आणि काय आवडत नाही याचा नीट विचार करा. एखाद्या शांत रम्य ठिकाणी जा जिथे आपणास खूप छान वाटते. बघा, एकाच वेळेस अनेक गोष्टी कोणीही करू शकत नाही आणि जो करू शकतो त्याला माणूस कोणी म्हणतही नाही, हो की नाही? तो तर सुपर ह्युमन झाला ना. आपण सुपर ह्युमन नाही, आपण एक सामान्य माणूसच बरे. म्हणून एका वेळी फक्त एक गोष्ट, एक विचार आणि एकच आचार या नीतीचा अवलंब केला तर सगळं काही सुरळीत चालेल आणि टिकेलही. अनावश्यक गोष्टी टाळा, अनावश्यक गोष्टीची क्रमवारी लावा, त्याचा एकेकाने निपटारा करा. बघू आपले मानसिक संतुलन कसे बिघडते ते. या बाबीचा अवलंब करून तर बघा. तुम्ही नक्कीच आमच्या माहिती मोलाची बाय साधना या चॅनलला भेट देऊन धन्यवाद दिल्याशिवाय राहणार नाही. जवळजवळ बहुतेक माणसामध्ये एक वाईट गुण किंवा दोष असतोच, तो म्हणजे आहे त्यात समाधान न मानता पळत्याच्या पाठीमागे लागणे. अहो, आहे त्या गोष्टीत समाधान माना ना, कशाला नाही त्या गोष्टीचा भार आपल्या डोक्यावर ठेवता? जे नाही ते मिळवण्याचा प्रामाणिक प्रयत्न तर आपण करतोच ना. लवकर नाही तर उशिरा का होईना, पण आपल्या आशा अपेक्षा पूर्ण होतात हे मात्र खरे. म्हणून आपण आहे त्यात समाधानी राहावे आणि जे नाही त्याला कसे मिळवता येईल यासाठी प्रयत्नशील व्हावे. आणि काही कारणाने मिळालेच नाही तर जो नसीब में नहीं वो हमको मिला नहीं म्हणा आणि सोडून द्या. इतर लोक आपल्याबद्दल काय विचार करतात याचा आपण का विचार करायचा? त्यांनाच विचार करून ताण घेऊ द्या की लोक काय करतात, लोक काय बोलतात याचा विचार करून त्यांच्याप्रमाणे जगण्यापेक्षा स्वतःला काय वाटते यानुसार जगा. म्हणजेच हे खऱ्या अर्थाने स्वतःच्या इच्छेने आणि स्वातंत्र्यपणे जगणे होईल. स्वतःच्या विचाराचे मालक स्वतः बना, इतरांना मालक होऊ देऊ नका. या व्यतिरिक्त आपलं सगळं व्यवस्थित चाललंय कोणताही वैचारिक ताण नाही. जे पाहिजे ते आहे, जे करायचं आहे आपण ते करतोय. तरीही रोजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या रुटीनमुळे ताण येतोच. त्यासाठी उपाय म्हणून आपण नित्यनियमाने रोज सकाळी उठून योगासने करायला हवी, तसेच आपणास आवडणारे संगीत किंवा गाणे ऐकायला हवीत. मग कसं काय वाटलं हे सगळं ऐकून? कमेंट करायला विसरू नका.